नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण beed loksabha निवडणुकीमध्ये जे मतदान झालेलं आहे, मतदानाचा जो टक्का वाढलेला आहे आणि एकंदरीत आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चुरशीची लढत म्हणून beed loksabha निवडणुकीकडे बघितलं गेलं. यावेळेस नेमका खासदार कोण होईल आणि कोणाला जास्तीत जास्त मतदान मिळेल या सगळ्या गोष्टीचा आपण अचूक शोध घेणार आहोत. जर 2019ची निवडणूक आपण जर डोळ्यासमोर ठेवली तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या प्रीतम मुंडे यांना 1,68,000 मताधिक्याने विजय मिळाला होता. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं बजरंग सोनवणे हेच होते, परंतु त्यावेळेस बजरंग सोनवणे यांच्यासोबत धनंजय मुंडे होते. आज धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांच्यासोबत आहेत, परंतु एकीकडं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीमुळं मनोज जरांगे पाटील यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि मराठा समाजामध्ये आपल्याला एकजूट झालेली पाहायला मिळाली. ही एकजूट आणि एकीकडं ओबीसी समाजाची एकजूट अशा पद्धतीने मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळालं. एकंदरीत beed loksabha निवडणुकीमध्ये विजय कोणाचा होईल ही गोष्ट आपण जाणून घेणार आहोत. अगदी मतदारसंघावाईज नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये कोणाला किती मतदान होऊ शकतं आपण अगदी अचूक माहिती काढणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजरंग सोनवणे यांना निवडून येण्यासाठी 85,000 मतदान अजून वाढवणं गरजेचं आहे. परंतु एकंदरीत जर बघितलं तर 2019च्या निवडणुकीपेक्षा 2024च्या निवडणुकीमध्ये 4% मतदान वाढलेलं आहे आणि हे 4% मतदान नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार? जवळपास लाख 1.5 लाख एवढं मतदान यावेळेस वाढलेलं आहे आणि हे वाढलेलं मतदान नेमकं कोणाच्या पत्त्यावर पडणार हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. जर मतदारसंघाचा आपण विचार केला तर आष्टी शिरूर पाटोदा हे मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये प्रीतम मुंडे यांना 2019मध्ये 68,000ची लीड भेटली होती. गेवराईमध्ये लीड होती, माजलगावमध्ये लीड होती, केजमध्ये लीड होती आणि परळीमध्ये सुद्धा लीड होती. असा एकही मतदारसंघ नव्हता की प्रीतम मुंडे यांना त्या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये लीड नव्हती, असा एकही मतदारसंघ नव्हता. परंतु यावेळेस परिस्थिती बदललेली आहे. प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे उमेदवार आहेत, परंतु यावेळेस मराठा समाज आरक्षणाच्या मागणीवर एकवटलेला पाहायला मिळतोय आणि पाहता पाहता बीड लोकसभेची निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी तयार झालेली आपल्याला पाहायला मिळालं आणि नेमकं आता यातून कोण निवडून येणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि हेच बघत असताना बीडमधून आता राजकीय विश्लेषक आपला आपला अंदाज वर्तवत आहेत. कोणाच्या बाजूने किती मतदान जाईल, आकडेवारी सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहेत, परंतु आपण तालुक्यानुसार विधानसभेच्या मतदारसंघानुसार अचूक वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका आकडेवारी काय समोर येते हे पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या तालुक्यामधून, कोणत्या विधानसभा मतदारसंघामधून कोणत्या उमेदवाराला जास्त लीड राहणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात.
2019ची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये 66% मतदान झालं होतं आणि आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 70 ते 71% मतदान झाल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. अतिशय चुरशीची लढत झालेली आहे आणि हे जे 4% वाढलेलं मतदान नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार हे देखील आपण जाणून घेणार आहोत. याबरोबरच मतदानाचा टक्का जसा वाढलाय त्याबरोबर मतदार देखील वाढलेले आहेत, मतदाराच्या संख्येमध्ये देखील वाढ झालेली आहे आणि जे नवीन मतदार वाढलेले आहेत ते देखील कोणाच्या पत्त्यावर पडणार ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण तालुक्यानुसार विधानसभेच्या मतदारसंघानुसार मतदान बघूयात. कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालंय आणि ते कोणाच्या पत्त्यावर पडणार हे देखील आपण जाणून घेऊयात. सगळ्यात प्रथम गेवराई विधानसभा मतदारसंघ, ज्या विधानसभा मतदारसंघामधून 3,64,823 एवढं मतदान टोटल आहे, त्यापैकी 2,60,591 मतदान यावेळेस झालेलं आहे. आणि दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये देखील 3,38,631 मतदान आहे आणि या टोटल मतदानापैकी 2,42,490 एवढं मतदान झालेलं आहे आणि हा मतदानाचा टक्का हा जवळपास 70% आहे. गेवराईचा मतदानाचा टक्का हा 71% जवळपास आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये टोटल मतदान आहे 3,64,789. आता सध्या सोशल मीडियावरती जे पोल येत आहेत त्यामध्ये असं बोललं जातं की बीडचा मतदारसंघाचा मतदानाचा टक्का घटलेला आहे, परंतु असं झालेलं नाही. उलट बीडचा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. एकंदरीत 6 विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सगळ्यात कमी मतदान म्हणून बीडकडे बघितलं जातंय, कारण 64% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. परंतु जर 2019ची लोकसभा निवडणूक आणि 2024ची निवडणूक यामध्ये जर आपण फरक बघितला तर जवळपास 3.5 ते 4% मतदान बीड विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे शहरी भागात सुद्धा वाढलेलं आहे. आणि हे जे वाढलेलं मतदार कोणाच्या पथ्यावर पडणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 3,64,789 एवढं मतदान आहे, त्यापैकी 2,41,077 एवढं मतदान झालेलं आहे आणि हा मतदानाचा टक्का 64% आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावलेला मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारसंघामध्ये प्रीतम मुंडे विजयी झाल्या होत्या तो मतदारसंघ म्हणजे आष्टी शिरूर पाटोदा आणि आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघामध्ये जवळपास 71% मतदान आता झालेलं आहे आणि या मतदारसंघामध्ये 3,74,051 एवढं मतदान आहे आणि यापैकी 2,79,748 एवढं मतदान यावेळेस झालेलं आहे. आष्टीचा मतदानाचा टक्का वाढलेला आहे, जवळपास 71 ते 72% सर्वाधिक मतदान आष्टी तालुक्यामध्ये झालेलं पाहायला मिळालंय. आष्टीमध्ये अतिशय चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली, दोन्ही पार्ट्याच्या बाजूने भरघोस असं मतदान झालेलं आहे. त्यामुळं 2019 मध्ये 68,000 मतदानाचं मताधिक्य प्रीतम मुंडे यांना मिळालं होतं, परंतु यावेळेस नेमका मताच्या टक्क्यामध्ये वाढ झालेली आहे. मग ते 68,000पेक्षा यावेळेस मतदान प्रीतम मुंडे यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांचं वाढलं असेल की बजरंग सोनवणे यांच्या पारड्यामध्ये ते मतदान पडलं असेल, हे पाहणं, अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर केज मतदारसंघ आहे. केज मतदारसंघामध्ये 3,73,879 एवढं मतदान आहे. त्यापैकी 2,62,879 एवढं मतदान यावेळेस झालं. केजचा देखील टक्केवारी या ठिकाणी वाढलेली आहे. जवळपास 70% मतदान केज विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आणि त्यानंतर परळी विधानसभा, सगळ्यात विशेष म्हणजे यावेळेस परळी जास्त गाजलेली, कारण परळीच्या मतदानाचा टक्का वाढला. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, आज अधिकृत जिल्हाधिकारी मॅडम यांनी देखील जाहीर केलेलं की परळीची टक्केवारी जी किती आहे ती त्यांनी जाहीर केलेली 69 ते 70 या दरम्यान टक्केवारी परळीची आलेली आहे. जर तशी तुलना केली तर आष्टी, शिरूर पाटोदा, गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई या सगळ्यांपेक्षा कमी टक्केवारी ही परळीची मतदानाची आहे. परंतु यावेळेस परळीमध्ये जे मागच्या वेळेस बजरंग सोनवणे यांच्या बाजूने धनंजय मुंडे होते, ते आता पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहेत. त्यामुळं त्या ठिकाणचा मतदानाचा टक्का जरी जास्त वाढला नसला तरी जे वाढलेलं थोडंफार मतदान आणि एकंदरीत बजरंग सोनवणे यांना धनंजय मुंडे यांच्यामुळे जे मतदान झालं होतं ते यावेळेस पंकजा मुंडे यांच्या बाजूने शिफ्ट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या अनेक राजकीय विश्लेषकांनी पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित आहे असं भाकीत सांगितलेलं आहे किंवा त्यांनी तशा पद्धतीने रिपोर्ट आपल्याला दाखवलेले आहेत. परंतु एकंदरीत बाकीच्या जर विधानसभा मतदारसंघाचा जर निकाल आपण बघितला किंवा आकडेवारी जर आपण लक्षात घेतली तर ते एवढं सोपं नसणार आहे. कारण परळी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर बीडमध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, एकूण मतदान हे परळी मतदारसंघाचंच कमी आहे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 3,26,374 एवढं मतदान आहे. 3,26,374 एवढं मतदान आहे. बाकीच्या 5 विधानसभा मतदारसंघापेक्षा हा आकडा खूप कमी आहे आणि त्यापैकी 2,32,738 एवढं मतदान यावेळेस झालेलं आहे. त्यामुळे नेमका परळीमध्ये किती लीड असणार कोणाला हे पण पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या सगळ्या आपण बघितलं की यावेळेस मताचा टक्का सगळीकडेच वाढलेला आहे. सगळ्यात जास्त आपल्याला आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघाचा टक्का वाढलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर गेवराईचा पण टक्का वाढलेला आहे, माजलगावचा पण टक्का वाढलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता केज मतदारसंघामध्ये देखील टक्का वाढलेला आहे आणि हा जो वाढता टक्का जो आहे तो नेमका कोणाच्या पथ्यावर पडतोय हे देखील पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, beed loksabha निवडणूक ही अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेली आहे आणि beed loksabha निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. एवढंच नव्हे तर जातीवरती हा विषय येऊन ठेपला होता, ओबीसी विरुद्ध मराठा, नव्हे नव्हे तर पंकजा मुंडे विरुद्ध मनोज जरांगे पाटील अशी चित्र आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाचं मतदान एकवटलं आणि ओबीसीचं मतदान हे पंकजा मुंडे यांच्या पाठीमागं उभं राहिलं असं देखील आपल्याला दाखवलंय. परंतु विजय कसा होणार हे पाहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एका गोष्टीचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. ती गोष्ट आपल्याला लगेच लक्षात येईल.
आता मागच्या वेळेस जे उमेदवार होते त्यावेळेस प्रीतम मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असे दोन उमेदवार होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढत होती. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट तयार झाली आणि अजितदादा पवारांचा गट वेगळा पडला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, उमेदवार तेच आहेत बजरंग सोनवणे, परंतु अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेतलेली जी भूमिका आहे, वेगळी चूल मांडलेली, यामुळं मतदाराचा टक्का घटला का? तर beed loksabha निवडणुकीचा जर अभ्यास केला तर अजित पवार यांचा गट जरी वेगळा झाला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचा मतदानाचा टक्का अजिबात कमी झालेला नाहीये. याचं कारण असं आहे, बजरंग सोनवणे यांना मागच्या वेळेस 5,09,000 जे मतदान झालं होतं त्या मतदार संघाचा जर आपण विचार केला, बूथनुसार जर विचार केला, गावागावात जर विचार केला, ज्या गावामध्ये बजरंग सोनवणे यांना मागच्या वेळेस 70% मतदान भेटलं होतं त्या गावात आजही तेवढंच मतदान किंबहुना त्यापेक्षा मतदान त्यांचं वाढलेलं आहे त्या गावांमध्ये. परंतु भारतीय जनता पार्टी चालू सरकार 10 वर्ष असल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्याची नाराजी आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, अजून वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नामुळे चालू सरकारवरती लोकांची नाराजी आपल्याला पाहायला मिळालेली. आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून वारंवार गावाकडच्या गावखेड्यातल्या लोकांच्या भूमिका काय आहेत हे देखील आपण बघितलं असणार आहे. तर हे सगळं चित्र स्पष्ट होतं की भारतीय जनता पार्टीवरती, चालू सरकारवरती कुठेतरी नाराजीची लाट आहे. आणि मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जसा मोदींचा चेहरा समोर होता तसा चेहरा पण यावेळेस समोर नाहीये. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. या देवेंद्र फडणवीस यांनी देखील beed loksabha मतदारसंघाकडे पाठ फिरवलेली आहे. त्यामुळं मताचा टक्का वाढला की कमी झाला हा खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे. आता अजून दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस बजरंग सोनवणे यांचा जो प्लस मतदान होता, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये जर बजरंग सोनवणे यांना 90% मतदान झालंय, यावेळेस देखील त्या गावामध्ये 90% मतदान झालंय. परंतु भारतीय जनता पार्टीचं एखादं गाव जर आपण घेतलं, एखाद्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीला 2019 मध्ये 70% किंवा 80% एखाद्या गावात मतदान झालेलं आहे, त्या गावामध्ये आज मात्र रिव्हर्स भारतीय जनता पार्टी येताना आपल्याला पाहायला मिळते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे तर काही गाव असे आहेत, मागच्या 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीला 90% मतदान केलंय, परंतु यावेळेस अगदी 0% ते गाव आलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं मतदान आपल्याला घटताना पाहायला मिळतंय, परंतु बजरंग सोनवणे यांचं मतदान घटलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. दुसरी गोष्ट, वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांची युती होती, त्यामुळं मुस्लिम मतदान हे वंचित बहुजन आघाडीकडे विभागलं गेलं होतं. जवळपास 90 ते 93 हजार मतदान हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला 2019 मध्ये मिळालं होतं. यावेळेस मुस्लिम मतदार जो आहे तो एक गठ्ठा बजरंग सोनवणे यांच्या पथ्यावर पडणार असं देखील बोललं जात आहे.
आता ह्या सगळ्या मतदारसंघाचा आपण अभ्यास करूयात की कोणत्या मतदारसंघामध्ये किती लीड कोणाला भेटणार. आता सध्या जर आपण बघितलं असेल सोशल मीडियावरती की मनोज जरांगे पाटील यांनी शेवटच्या 2 दिवसामध्ये जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामुळं वारं फिरलं आणि आष्टी आणि परळीमुळे हे वारं फिरलं असं देखील बोललं जातंय. परंतु आज आष्टी मागच्या लोकसभा निवडणुकी एवढं मतदान भारतीय जनता पार्टीला देऊ शकत नाही, कारण मागच्या वेळेस 70,000ची लीड, जवळपास 68 ते 69,000 मतदान हे भारतीय जनता पार्टीला आष्टी विधानसभा मतदारसंघामधून जास्त झालं होतं, तेवढं मताधिक्य भेटलं होतं. परंतु यावेळेस तेवढं मताधिक्य भेटणार नाही. याचं कारण आहे की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, आज जरी ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत आपल्याला पाहायला मिळत असली तरी जवळपास 1,40,000च्या आसपास मराठा मतदार हा आष्टीमध्ये आहे. आणि आज सुरेश अण्णा धस असतील, आजबे काका असतील किंवा स्वतः धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या सगळ्या नेत्यांनी जरी विनंती केली असली तरी गावागावांमध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षावर नाराजी आहे आणि लोकांनी स्पष्ट सांगितलंय, सुरेश अण्णा धस असतील किंवा आजबे काका असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांना सगळ्यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही तुमचे विरोधक नाही आहेत, परंतु आम्ही सरकारचे विरोधक आहेत, सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून आम्हाला यावेळेस वेगळा निर्णय घ्यावा लागतोय आणि ही सगळी सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे यावेळेस आष्टीमधून एवढा मताचा टक्का वाढलेला नसणार आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळीचा. परळीमधून धनंजय मुंडे हे जवळपास 1 लाखाची लीड देतील अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती आहे. परंतु ज्यावेळेस पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असं वातावरण बीडमध्ये होतं त्यावेळेस प्रीतम मुंडे यांना जवळपास 12 ते 13 हजाराची लीड ही प्रीतम मुंडे यांना त्या ठिकाणी भेटली होती. त्यामुळे त्यांची 12 ते 13 हजार आणि प्लस धनंजय मुंडे यांनी लावलेली ताकद यामुळे परळीचा किती टक्का वाढतोय हे देखील पाहणं, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. जर ओबीसी मतदार एकवटला तर मराठा मतदार देखील एकवटला आहे आणि मराठा मतदानासोबत वंचित बहुजन आघाडीचे देखील यावेळेस जे अशोक हिंगे आहेत त्यांना देखील मतदान एवढं म्हणावं तसं होणार नाही, मतदानाचा टक्का त्यांचा कमी असणार आहे, कारण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये जास्त चुरस होती, त्यामुळं त्यांचा टक्का थोडासा कमी झाला. आता आपण मतदारसंघानुसार बघूयात कोणत्या मतदारसंघातून कोणत्या उमेदवाराला लीड असणार आहे, किती मतदान झालंय, किती टक्के कोणाला किती मतदान असणार आहे, कोणत्या तालुक्यात किती लीड असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. आपण गेवराईपासून सुरुवात करूयात. गेवराईचं एकंदरीत टोटल मतदान आहे ते आहे 3,64,823, त्यापैकी 2,60,591 म्हणजे जवळपास 71% मतदान झालेलं आहे. यापैकी 71% जे मतदान झालेलं आहे, आता जर बारकाईने अभ्यास केला तर गेवराईमध्ये पंकजा मुंडे यांच्या बाजूने दोन नेते आपल्याला खंबीरपणे उभा राहिलेले मिळाले, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्या गटाचे अमरसिंह पंडित आणि भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण अण्णा पवार. परंतु शेवटच्या 2 दिवसामध्ये गेवराईचं चित्र असं पाहायला मिळालं, अमरसिंह पंडित असो किंवा लक्ष्मण पवार असो, हे गाव खेड्यामध्ये फिरताना कुठेही दिसले नाहीत. जरी त्यांनी 8-10 दिवस प्रचार केला असला, परंतु ऐन मतदानाच्या वेळी 2 दिवस त्यांनी शांततेत भूमिका घेतलेली पाहायला मिळाली. आणि यामुळं गेवराई मतदारसंघ असा आहे की ज्या मतदारसंघामध्ये मराठा वोटर जास्त आहेत, त्यामुळं गेवराईमधून बजरंग सोनवणे यांना जास्तीत जास्त लीड भेटण्याचे चान्सेस आहेत. गेवराईमध्ये जे 2,60,591 मतदान झालंय त्यापैकी भारतीय जनता पार्टीला फक्त 80,000 मतदान मिळू शकतं आणि 1,30,000 मतदान हे बजरंग सोनवणे यांना मिळणार आहे. जर आकडेवारी बघितली तर 50,000ची लीड ही बजरंग सोनवणे यांना मिळणार आहे. त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे आहेत, त्यांना देखील 10,000 मतदान आसपास मिळणार आहे आणि 10 ते 12,000 मतदान हे इतर जे 40 उमेदवार आहेत त्या उमेदवारांना देखील डिवाइड होऊन 10,000च्या आसपास मतदान जाऊ शकतं. वंचित बहुजन आघाडीला 10,000च्या आसपास मतदान जाऊ शकतं असे अंदाज आहेत. परंतु बजरंग सोनवणे यांना 50,000 मताची मताधिक्य त्या ठिकाणी आपल्याला लीड पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दुसरा गेवराईच्या बाजूलाच लगत असलेला अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे माजलगाव मतदारसंघ. माजलगावमध्ये देखील मताचा टक्का वाढलेला आहे आणि यावेळेस मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं त्या ठिकाणी देखील मराठा मतदान एकवटलेलं आपल्याला पाहायला मिळालं आहे. सोबत इतर मागासवर्गाचं मतदान आणि मुस्लिमांचं मतदान देखील बजरंग सोनवणे यांच्या पारड्यात पडणार असल्यामुळं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि टोटल मतदान जे आहे माजलगाव मतदारसंघाचं 3,38,631 एवढं मतदान आहे. त्यापैकी 2,42,490 एवढं मतदान यावेळेस झालेलं आहे. जवळपास 70% मतदान माजलगावमध्ये झालेलं आहे. आता वाढलेला मताचा टक्का नेमका कोणाच्या बाजूने पाहायला मिळणार, त्या ठिकाणी आपण बघू शकतो ज्यावेळेस जाळपोळीचे प्रकार घडले त्यावेळेस अगदी मराठा आमदार असलेले प्रकाश सोळंके यांच्या देखील गाड्या अडवलेल्या, त्यांच्या घराला आग लावलेली, असे अनेक प्रकार घडले. त्यामुळं माजलगावमधलं वातावरण जर लक्षात घेतलं तर माजलगावमध्ये मराठा आरक्षणामुळं आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं मतदार एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि बरोबरच मुस्लिम मतदार हा मराठा मतदारांना मदत करताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. त्यामुळं माजलगावमध्ये देखील बजरंग सोनवणे यांनाच लीड भेटू शकते असे अंदाज आहेत. माजलगावमध्ये 1 लाखच्या आसपास मतदान पंकजा मुंडेच म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळू शकतं आणि 1,30,000 मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या गटाच्या उमेदवाराला 1,30,000 मतदान मिळू शकतं. माजलगावमध्ये जवळपास 30,000 मताची लीड ही बजरंग सोनवणे यांना मिळू शकते. वंचित बहुजन आघाडी यांचं देखील मतदान माजलगाव भागामध्ये वाढू शकतं. जवळपास 11 ते 12,000 मतदान हे वंचित बहुजन आघाडीच्या देखील उमेदवाराला त्या ठिकाणी मिळू शकतं आणि 1-2 हजार मतदान हे इतर बाकीचे जे उमेदवार उभे आहेत त्यांना देखील जाऊ शकतं. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या चर्चेमध्ये सोशल मीडियावरती आपण ऐकलं असेल की संदीप क्षीरसागर जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा मतदारसंघ म्हणजे बीड मतदारसंघ आणि बीड मतदारसंघाचा टक्का घसरला अशा तुम्ही जरी चर्चा ऐकल्या असल्या तरी आपल्या अभ्यासातून एक लक्षात येतं की बीड मतदारसंघामध्ये देखील मताचा टक्का वाढलेला आहे. 2019च्या तुलनेत यावेळेस मताचा टक्का वाढलेला आहे आणि beed loksabha निवडणुकीमध्ये बाकीचे जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांच्या तुलनेत मात्र बीड पाठीमागं आहे, परंतु मागच्या 2019 पेक्षा बीडमध्ये मताचा टक्का देखील वाढलेला आहे आणि सगळ्यात जास्त बीडचं मतदान वाढलेलं आहे. लोकसंख्येच्या बाबतीत जर विचार केला तर 2019ला जे मतदान होतं बीडमध्ये त्यापेक्षा यावेळेस जास्तीत जास्त मतदान हे बाकीच्या मतदारसंघाच्या तुलनेत बीडमध्ये मतदान वाढलेलं आहे. बीडचा वाढलेला आकडा नेमका कोणाच्या पथ्यावर पडतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी रनिंग आमदार बीडमध्ये रनिंग आमदार हे संदीप क्षीरसागर आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मुस्लिम मताचा टक्का बीडमध्ये जास्त आहे आणि ओबीसी मतदान हे बीडमध्ये कमी आहे. मुस्लिम, मराठा आणि दलित असं मतदान हे बीडमध्ये जास्त असल्यामुळं बीडमध्ये टोटल मतदान 3,74,051 एवढं बीडचं मतदान आहे. बीडचं एकूण मतदान आहे ते 3,64,789 एवढं बीडचं मतदान आहे आणि बीडचं मतदान हे 64% झालेलं आहे, म्हणजेच 2,41,077 एवढं मतदान बीडमध्ये झालेलं आहे. यापैकी 90,000च्या आसपास मतदान भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळू शकतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवाराला 1,20,000 एवढं मतदान मिळू शकतं. जवळपास 35 ते 40 हजार मताधिक्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवाराला बीडमधून लीड मिळू शकते. याबरोबरच वंचित बहुजन आघाडीला देखील बीडमध्ये जवळपास 20,000च्या आसपास मतदान मिळू शकतं आणि 10 ते 12 हजार मतदान हे इतर उमेदवारांना देखील मिळू शकतं, कारण स्थानिकचे बरेचसे उमेदवार आहेत, त्यामुळे 10 ते 12 हजार इतर उमेदवारांना देखील मतदान जाऊ शकतं. परंतु बीडमध्ये देखील 35 ते 40 हजाराची लीड बजरंग सोनवणे यांना मिळू शकते असे अंदाज आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा 2019 मध्ये ज्या विधानसभा मतदारसंघामुळे प्रीतम मुंडे यांना विजय मिळाला होता तो मतदारसंघ म्हणजे सुरेश धस यांचा मतदारसंघ आष्टी शिरूर पाटोदा. आता आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे, ते म्हणजे 72% मतदान झालेलं आहे. टोटल मतदान आहे 3,74,051 मतदान, यापैकी मतदान झालेलं आहे 2,79,748 मतदान, म्हणजे 72% जे मतदान झाले ते कोणाच्या पत्त्यावर पडले हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या सोशल मीडियावरती जे पोल येत आहेत यामध्ये सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला आहे असं सोशल मीडियावरती सध्या चर्चा होत आहेत. परंतु जर ज्यावेळेस आपण गावखेड्यामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करतो त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की 2019 मध्ये जी 70,000ची लीड होती एवढी लीड आष्टी शिरूर पाटोद्यातून यावेळेस पंकजा मुंडे यांना नसणार आहे. याचं कारण आहे की चालू सरकारवरती नाराजी, दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा, यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी जे वातावरण तयार झालं होतं आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये.
ओबीसी मतदार जास्त असल्यामुळं याच्या गावखेड्यामध्ये थोड्याशा एकमेकांना झळा बसलेल्या आहेत, त्यामुळं मराठा समाज हा सगळ्यात जास्त आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये एकवटलेला आहे आणि त्यामुळं सध्या जो आकडा सांगितला जातो की आष्टी शिरूर पाटोद्यामध्ये परळीच्या नंतर जास्तीत जास्त लीड मिळेल, परंतु एवढी लीड मागच्या वेळेचा जर विचार केला तर 70,000 68,000ची जी लीड होती ती अर्ध्यावरती आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पंकजा मुंडे यांना आष्टी शिरूर पाटोद्यातून 1,40,000 एवढं मतदान त्या ठिकाणी मिळू शकतंय आणि बजरंग सोनवणे यांना 1,15,000 एवढं मतदान होऊ शकतंय. म्हणजे जवळपास 20 ते 25 हजाराची लीड ही पंकजा मुंडे यांना आष्टी शिरूर पाटोद्यातून असणार आहे आणि 15,000 मतदान जवळपास वंचित बहुजन आघाडीला होऊ शकतं असे अंदाज आहेत आणि 4-5 हजार हे मतदान इतर उमेदवारांना देखील होऊ शकतात. परळी मतदारसंघामध्ये जे टोटल मतदान आहे ते 3,26,374 एवढं मतदान आहे आणि त्यापैकी 2,32,738 एवढं मतदान झालेलं आहे. बाकी मतदारसंघाच्या तुलनेमध्ये मुळात परळी मतदारसंघामध्ये मतदानच कमी आहे. त्यापैकी टक्केवारी जर बघितली तर मतदानाची टक्केवारी देखील बाकी मतदारसंघापेक्षा परळीमध्ये कमी आहे, ती 69 ते 70% आसपास टक्केवारी आहे. आता टोटल जे मतदान झालेलं आहे ते कोणाच्या बाजूने किती मतदान झालं हे देखील महत्त्वाचं आहे. परळीमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोन्हीही बहीण भावाचं वर्चस्व असल्यामुळं परळीमध्ये पंकजा मुंडे यांना जास्तीत जास्त लीड राहणार आहे हे सगळ्यांनाच मान्य आहे, कारण जवळपास 1,45,000 मतदान हे पंकजा मुंडे यांना होऊ शकतं, तर 75,000 मतदान हे बजरंग सोनवणे यांना होऊ शकतं. जर 1,45,000 आणि 75,000 हा तफावत जर बघितली तर सगळ्यात जास्त लीड ही परळी मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना असणार आहे, पण बाकीचे मतदारसंघ मात्र पंकजा मुंडे यांना मायनस असणार आहेत. परळी आणि आष्टी शिरूर पाटोदा या दोन मतदारसंघामध्येच पंकजा मुंडे यांना लीड असणार आहे. 1,45,000 ही पंकजा मुंडे यांना लीड असणार आहे आणि फक्त 75,000 एवढं मतदान हे बजरंग सोनवणे यांच्या बाजूने होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, ही शक्यता आहे. त्यानंतर जवळपास 2 ते 3 हजार मतदान हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला देखील आहे आणि 1 लाख नाही, एक मिनिट, एक मिनिट, इथं चुकलं. 1,45,000 वजा 75 किती होत आहे?
म्हणजे लिहिलेलं नाही कुठं.
1,45,000 मधून जर 75 गेले, 25 आणि 45, 70 हजाराची लीड भेटते ना.
लीड का?
परळी मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना 1,45,000च्या आसपास मतदान मिळू शकतं, तर बजरंग सोनवणे यांना 75,000च्या आसपास मतदान मिळू शकतं. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला देखील 2 ते 3 हजार मतदान मिळू शकतं आणि 1-2 हजार इतर उमेदवाराला देखील मिळू शकतं. बाकीच्या मतदारसंघाच्या तुलनेमध्ये पंकजा मुंडे यांना परळीमधून 60 ते 65 हजाराची लीड किंवा 70 हजाराच्या आसपास लीड बजरंग सोनवणेपेक्षा जास्त असणार आहे. परंतु बाकी इतर मतदारसंघामध्ये मात्र बजरंग सोनवणे यांना मतदान वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय, कारण त्यांची टक्केवारी अंदाजे जास्तीत जास्त वाढू शकते. आता परळी आणि आष्टी या दोनच मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचा टक्का वाढताना दिसतोय. त्यामुळं जे एकंदरीत टोटल मतदान जे असणार आहे, टोटल जिल्ह्याचं मतदान जे आहे ते 21,42,547 एवढं मतदान आहे. 21,42,547 एवढं टोटल मतदान आहे. त्यापैकी 15,19,523 म्हणजे 70%च्या आसपास मतदान बीडचं झालेलं आहे. त्यापैकी 6,75,000 मतदान हे पंकजा मुंडे यांना होऊ शकतं, तर बजरंग सोनवणे यांना 7,20,000 प्लस मतदान होऊ शकतं. दोघांच्या मतामध्ये जर आपण तफावत बघितली, 45,000 ते 50,000ची तफावत असणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीला देखील 60 ते 65 किंवा 70-75 हजार एवढं मतदान होऊ शकतं. मतदानाचा आकडा हा कमी जास्त होऊ शकतो, अंदाज आहे 4-5 हजाराचा फरक इकडे तिकडे होऊ शकतो. तर पंकजा मुंडे यांना 6,75,000 मतदान, बजरंग सोनवणे यांना 7,20,000च्या आसपास मतदान आणि वंचित बहुजन आघाडीला 76 ते 77 हजाराच्या आसपास मतदान आणि इतर बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांना 40 ते 45 हजार असे मतदान होणार आहे. बजरंग सोनवणे यांना फक्त 40 ते 45 हजाराची लीड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. याचं कारण असं आहे की यावेळची जी निवडणूक आहे ती अतिशय अटीतटीची झालेली आहे. आता सध्या सोशल मीडियावरती अनेक विश्लेषक आपले आपले मतदानाचे अंदाज समोर आणत आहेत, परंतु जर बारकाईने अभ्यास केला तर बजरंग सोनवणे यांचा मताचा टक्का घटणारा एकही गाव आपल्याला beed loksabha निवडणुकीमध्ये पाहायला मिळत नाही. मताचा टक्का घटणारं जर गाव कुठं असेल तर ते फक्त परळीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि आपण ऑलरेडी परळी ही 75 हजाराने बजरंग सोनवणे यांना मायनस केलेली आहे. आणि बाकी मतदारसंघाचा जर विचार केला, आष्टी, शिरूर, पाटोदा, गेवराई, इकडं माजलगाव, इकडं केज, या मतदारसंघामध्ये बीडमध्ये असं एकही गाव नाहीये की मागच्या 2019 मध्ये बजरंग सोनवणेला तिथं लीड होती आणि यावेळेस कमी झाली, असं एकही गाव नाहीये. परंतु असे अनेक गाव आहेत की मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला 90 काय 100% मतदान मिळालेले गाव आहेत, परंतु यावेळेस ते मात्र उलटलेले पलटी बसलेले आहे की बजरंग सोनवणे यांना यावेळेस त्या गावामध्ये 90% मतदान झालेलं आहे. म्हणजेच बजरंग सोनवणे यांचा मताचा टक्का वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं मराठा मतदान हे एकवटलेलं असल्यामुळं बजरंग सोनवणे यांचं पारडं जड आहे असंच म्हणावं लागेल. परंतु जास्तीत जास्त फरकाची ही लढाई नसणार आहे, 40 ते 45 हजाराचा फरक या ठिकाणी असणार आहे. आता अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीचं जे 70 ते 80 हजार मतदान आपण पकडलेलं आहे ते जर मताचा टक्का घटला तो भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जातो का बजरंग सोनवणे यांच्या बाजूला जातो ते देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावरती देखील गेम चेंजिंग होऊ शकते. परंतु एकंदरीत जर सरळ सरळ आपण अभ्यास केला तर बजरंग सोनवणे यांचं पारडं जड भरू शकतं असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, बजरंग सोनवणे यांचा विजय होईल की पंकजा मुंडे यांचा विजय होईल? याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.